चैत्राचे आगमन होताच निसर्गातले बदलही स्पष्टपणे जाणवू लागतात. शिशिर ऋतूची ही चाहूल निसर्गाचे रंगढंग पुरते पालटून टाकते. पानाफुलांचा हिरवा रंग कुठेतरी दडी मारतो अन लाल, पिवळ्या, तांबूस रंगांची सर्वत्र मुक्त उधळण मनाला रंगीत करून जाते. अशा या चैत्र पालवीच्या टिपलेल्या या रंगछटा. या रंगछटा हे निसर्गाचे एक चक्र आहे. त्यास आपण ऋतू म्हणतो. ऋतू आपल्याला जरी दिसत नसले तरी जाणवतात. हिवाळ्यात थंडी, पावसाळ्यात पाऊस, उन्हाळ्यात उन्हाचा तडाखा. पण आपल्याला डोळ्यांना दिसू शकते अशी निसर्गाची ऋतूची अभिव्यक्ती होते ती झाडांद्वारे. रानात पळस, पांगारा, सावरचे भगवे पराग अशी नाना तऱ्हेची विविध रंगाची फुलं बहरू लागतात. चैत्रातील मजा पर्णशोभेची असते. ही ती चैत्रपालवी. या चैत्रपालवीच्या रंगांमध्ये फुलाएवढेच वैविध्य असते. एवढे रंग, एवढ्या छटा. रंग सांगायचे तर हलका गुलाबी, गुलाबी, शॉकिंग पिंक, लाल, लाल भडक, केशरी किंवा नारंगीचे कडे झुकलेली पोपटी, पिवळ पोपटी, पारदर्शक पोपटी, पांढरट करडा, कोसंबी, किरमिजी असे अनेक नयन मनोहर रंग घेऊन वृक्ष नटलेले असतात. लाल रंगामध्ये थोडा जांभळा, किंचित पोपटी रंग घातला की जो रंग मिळतो तो किरमिजी. हे पालवीने सजलेले नयनमनोहर रूप पाहतच राहावेसे वाटते. चैत्र पालवीची एक गंमत म्हणजे निव्वळ हिरवा रंग देखील खुलतो. एक अतिसामान्य वृक्ष म्हणजे करंज. हिरव्या रंगाच्या एवढ्या छटा दाखवतो की बस पहिल्यांदा पिवळट हिरवा, मग पोपटी हिरवा, मग पारदर्शक हिरवा, असं करत गडद पाचूसारखा. आपला वसंत किंवा चैत्र महिना म्हणजे रणरणतं ऊन, उष्मा, भगभगता सूर्य, आर्द्रतेचा, पाण्याचा, ओलाव्याचा पत्ता नाही आणि त्यात ही नवजात कोवळी पालवी अगदी नाजूक, पण निसर्गाने त्यांना एक सुरक्षा कवच म्हणून हा लाल रंग दिलेला असावा. चैत्राच्या या आगमनात फुलणारी रंगीबेरंगी चैत्र पालवी निश्चितच नेत्र सुखावून जाते, यात शंका नाही. तेव्हा रणरणत्या उन्हात जर झाडांच्या सावलीचा आधार घेत असाल तर एकदा झाडावर नक्की नजर फिरून पहा. कोणास ठाऊक कुठल्या मनमोहक रंगाने तुमचे स्वागत होईल.